सोलापूर येथील अक्कलकोट एम I D C परिसरातील सेंट्रल टेक्स्टाईल कंपनीमध्ये भीषण आग लागली असून यामध्ये तीन कामगारांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. या आगीमध्ये आणखीन काही लोक आतमध्ये अडकले असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आगीच्या ठिकाणी अग्निशामकची दहा वाहने आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. ही भीषण आग आज पहाटे तीन ते पावणे चारच्या दरम्यान लागली असल्याचे स्थानिक नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. सोलापूर महानगरपालिकेचे chief fire officer Rakesh Salunke व फायर कर्मचारी आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. आग आटोक्यात आणण्यासाठी सर्व शासकीय यंत्रणा प्रयत्न करत असून आगीचे कारण अद्यापर्यंत समजले नाही. या आगीची माहिती जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शक्तिसागर ढोले यांनी दिली आहे.
अ, सकाळी अंदाजे चार दहा ते सव्वा चारच्या सुमारास एकशे एकला आपल्याला कॉल आलेला की एम I D सीमध्ये सेंट्रल टेक्स्टाईल्स इथे आग लागलेली आहे. तर एम I D C हद्दीमध्येच आपलं अग्निशमन केंद्र आहे, त्यामुळे आपण तिथे तत्परता दाखवून सुरुवातीला अ, आपले एक अग्निशमन वाहन इथे आलेलं. आगीचं स्वरूप बघून आपण सगळ्या सोलापूर महानगरपालिकेमधल्या ज्या आपल्या सगळे फायर स्टेशन्स आहेत त्या सगळ्या फायर स्टेशन्सला आपण इन्फॉर्म केलं आणि ते तत्परता दाखवून सर्व गाड्या इथे आल्या. नंतर आम्हाला कळालं की इथे इंजुरीज आहेत किंवा माणसं ट्रॅप झालेली आहेत, फसलेली आहेत. तर सुरुवातीला साईड मार्जिनचा इश्यू जर पाहिला तर तिकडे पत्रे वगैरे टाकलेले, आम्हाला आत जायला चान्स नव्हतं. तर आम्ही शिडीचा वापर करून, लॅडर वापरून वरती तीन जणांना बाहेर काढलेलं आहे. त्यामध्ये एक महिला आणि दोन पुरुष असा समावेश आहे. आणि ते करताना आम्ही बी एस एटचा वापर करून धुरामध्ये किंवा आगीमध्ये आपल्याला ज्याचा वापर करावा लागतो, तर असं बी एस एट वापरून मी आणि माझी टीम आम्ही एकंदरीत तीन व्यक्तींना सुरुवातीला बाहेर काढलं. पण आगीचा लोड एवढा प्रचंड होता की सगळीकडून आम्ही ज्या पत्र्यांवरतून त्यांना रेस्क्यू करत होतो तिथे पण आग पसरली. तर आम्हाला स्वतःचा बचाव करण्यासाठी आणि तसंच जे कॅज्युअलिटी होती त्यांना पण सुखरूप बाहेर काढण्यासाठी आम्हाला खाली यावं लागलं. तर तिन्ही जणांना आम्ही ज्या गाड्या आपल्याकडे अवेलेबल होत्या, प्रायव्हेट म्हणा किंवा पोलिसांच्या गाड्या म्हणा, त्या गाड्यातून आम्ही सिव्हिल हॉस्पिटलला पाठवलेलं आहे. आणि आता एकंदरीत आपण पाहताय की इथे पंढरपूर महान नगर परिषदची गाडी, अक्कलकोट नगर परिषदची गाडी, एन टी पी सीची गाडी आहे, परत Chincholi M I D C या गाड्यांना पण आपण पाचारण करायला सांगितलेलं आणि त्या घटनास्थळी इथे आलेले आहेत आणि आग आटोक्यात आणण्याचे काम चालू आहे. स्थानिक लोकांकडे चौकशी केली असता अजून चार ते पाच व्यक्ती आतमध्ये ट्रॅप आहेत असं सांगितलं जातं आहे. तर आगीवर जसं नियंत्रण करण्याचा आपण पाहताय की प्रयत्न पूर्ण जोश ह्याच्याने चालू आहे, पूर्ण प्रयत्न केलं जात आहे. तर जसं आपल्याला आगीवर नियंत्रण मिळवता येईल आणि त्यांच्यापर्यंत पोहोचता येईल तेवढा लवकर आम्ही त्यांना रेस्क्यू करण्याचं काम करतोय.